नमस्कार मित्रांनो, मी आता आलो आहे कोस्टल रोडला. तुम्ही बघू शकता, सकाळी हा प्लेस एवढा खाली असतो आणि संध्याकाळी बघा, लिटरली बसायला जागासुद्धा नाही. बघा, सकाळी माझा तुम्ही व्हिडिओ, पहिलाचा व्हिडिओ बघितला असेल तर सकाळी बघाल तर पूर्णच्या पूर्ण एम्प्टी आणि रात्री बघा, लिटरली इथे मेळावा लागला आहे. तो आहे अंबानी हाऊस. आणि बघा, पब्लिक बघा, जसं एखादा जत्रा भरली तशी इकडे आली आहे. कुठेच जागा नाही बसायला. मी बसू कुठे ते समजत नाही, प्लेसच नाही कुठे.